मनसे पदाधिकारी बाळासाहेब सरोदे यांची दोन दिवसांपूर्वी निवडणुकीतून अर्ज मागे घेण्याच्या वादातून हत्या करण्यात आली होती. त्यानंतर आज मनसेचे नेते अमित ठाकरे Solapurमध्ये त्यांच्या कुटुंबियांची सांत्वन भेट जी आहे ते घेण्यासाठी आलेले आहेत. खरं तर थोड्याच वेळात अमित ठाकरे येतील, मात्र तत्पूर्वी त्यांच्या कुटुंबियांशी आपण संवाद साधू. त्यांच्या कुटुंबातल्या त्यांच्या पत्नी आहेत, आई आहेत, बहीण आहेत आणि सर्वच परिवार जो आहे तो या ठिकाणी आहे. खरं तर बाळासाहेब यांच्या दोन लहान मुली ज्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. आपण पाहतोय खरं तर टाहो फोडते.
बाळा बोलतो आता.
काय झालं बाळा, काय का रडतेस तू?
बोल तसं सांगतो.
आ?
का रडतेस तू?
पप्पा जागी
हम्म. काय झालं पप्पाला?
झालं पप्पाला,
पप्पाचा खून केला.
हम्म.
पप्पाला मारून टाकलं. मिरची डोळ्यावर पाणी टाकलं, मिरचीचं पाणी.
हा. कधी भेटली होती तू पप्पाला शेवटचं?
पेसलीच नाही.
भेट झाली नाही पप्पाची?
नाही झाली. मला पप्पा सोडून गेला. घराच्या बाहेर मला सोडून गेला माझा पप्पा. लेकीला सोडून गेला. मला पप्पा तो तोंड बघवा दिना. मला बी बिगी वाटाले.
माझ्या पप्पाला नाही भेटलं पाहिजे.
काय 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 मागणं आहे तुझं पोलिसांकडे?
मला पप्पाचा भेटत आहे. मी भेटलीच नाही पप्पाला. मला या पप्पाकडून घ्यायचं आहे. मला पप्पा गळात आहे.
मला न्याय
पप्पाला न्याय मिळवून दे.
आपण पाहतोय खरं तर बाळासाहेब सरोदे यांची ही छोटी कन्या आहे आणि ते टाहो फोडते आकारात आणि घरचे सुद्धा या ठिकाणी आहेत. ही छोटी कन्या आहे त्यांची. बाळा, काय झालं? पप्पा कुठे आहेत तुमचे?
बोल बोल माझ्या.
खरं तर लहान आहेत, त्यांना अद्याप बोलता सुद्धा येत नाही व्यवस्थितपणे आणि कळत नाही आहे की नक्की काय प्रकार घडलेला आहे. त्यांच्या घरचे सुद्धा आहेत. ताई, काय नक्की प्रकार घडला, घटना कशी घडली आणि त्या दिवशी नक्की काय घडलं? तुम्ही होता तिथे घरामध्ये.
चाललं पप्पाला भेटू पण.
त्या त्या दिवशी माझ्या मिस्टरांना मी फोन लावला चार वाजता. ते तिथे बाहेरच होते. मी म्हणलं या घराकडे, तरी ते ते बाहेरच होते. तवर त्यांना पावणे पाच वाजता फोन आला. फोन आला तिकडं, तिकडच्या माणसांचा फोन आला. मग माझे मिस्टर तिकडं गेले गेले तिकडे. मग लगेच विजयकुमार देशमुख, किरण देशमुख त्यांचा फोन, शालन शिंदेला फोन आला. सगळ्यांनी प्लॅनिंग करून माझ्या नवऱ्याच्या डोळ्याला चटणी मारली. फ पहिल्यांदा चटणी मारली. चटणी मारून बोलून घेऊन मग विजयकुमार देशमुख, किरण देशमुख त्यांनी काय म्हणले, फायरिंग करा, फायरिंग करा म्हणल्यावर सगळ्यांनी मिळून माझ्या नवऱ्याचा घात केला. मला न्याय पाहिजेल आणि त्यांना मोका लावला पाहिजेल.
शेवटचं तुमचं बोलणं कधी झालं आणि ह्या वादासंदर्भात काही, कारण एक दोन दिवसांपासून वाद सुरू होता,
आज बोलणं झालं पाच वाजता, तर त्यांच्या हा घात झाला पाच वाजता. शेवटचं माझं बोलणं झालं चार वाजता. तेव्हा ते बाहेर होतं, येतो म्हणले मी. पण असं होईल कुणाला माहीत होतं का? त्यांना फोना येत होत्या, त्यांना फोना येत होत्या म्हणून ते गेले का? त्यांचा त्यां फोना येत होत्या, त्यांनी काहीच बोलले नाही आहे.
फोन केला होता त्यांनी?
पण फोना येत होत्या, जाऊ नको म्हणलेले, माझी नणंद म्हणलेली जाऊ नको, तरी फोना येत होत्या, फोना येत होत्या. आला तिथं का त्यांचा संबंध नाही आहे का, ह्यांची त्यांची दुश्मनी नाही आहे का, ह्यांचं काही नाही आहे, दुश्मनी नाही आहे त्यांची, काहीच नाही आहे, तरीसुद्धा माझ्या नवऱ्याचा घात केला.
शंकर शिंदे फोन आहे तिथे.
सगळ्यांनी प्लॅनिंग करून माझ्या नवऱ्याचा घात केला.
माझ्या मुलाला काही गोडीने बोलून घेतलं, गोडीने बोलून घेतलं.
आणि सगळ्यांनी विजयकुमार देशमुख आणि किरण कुमार किरण किरण विजयकुमार देशमुख ह्या दोघं बोलले शालन शिंदेला त्याला फायरिंग करा, तेव्हा सगळ्यांनी त्याच्यावर फायरिंग केले. पोटात चाकू जाईना सुद्धा, पोटावर बसून अजून ते मरणा काबर, चाकू घुसवून गोल गोल फिरवून त्याचे पूर्ण भोतगाड पाडलं. असं मारायची पद्धत असते का हे? सोन्यासारखा माझा नवरा गेला, माझ्या दोन्ही लेकराला बघायचं कुणी आता? माझ्या नवऱ्याला न्याय पाहिजेल आणि त्यांना मोका लावला पाहिजेल. माझ्या सोन्यासारख्या लेकराला न्याय पाहिजेल, माझ्या नवऱ्याला.
आम्हाला कोण
आता आम्हाला बघायला कोणी नाही.
निवडणुकीत त्यांचा काही सहभाग होता का? कारण तुमच्या ज्या
त्यांचा काहीही सहभाग नव्हता आणि कट्टर ते मनसेच होते ना, काही नव्हते ते, आणि कुणाच्या इलेक्शनात त्यांचा संबंध नव्हता. त्यांना फोन आल्यामुळंच ते झाले, नाहीतर त्यांचा संबंध कुठंच नव्हता. का ह्यांची त्यांची दुश्मनी नव्हतीच, तरी माझ्या नवऱ्याचा घात केला. आणि महानगरपालिकेकडून हे इलेक्शन इथंच थांबलं पाहिजे, रद्द करायचंच आणि त्यांना मोका लावायचा.
शालन शिंद्यानं फोन लावला आमच्या मुलाला.
काय काय नक्की तुमच्या काय नक्की प्रकार त्यावेळेस घडला? खरं तर दोन दिवसांपासून वाद सुरू होते असं देखील चर्चा आहे.
माझा मुलगा त्यांच्या भानगडीत नाही नाही साहेब. त्यांचं तिकडं काय झालं आम्हाला माहीत आहे. माझा मुलगा दुपारी तीनला आला, त्यांचं सगळं केस संपल्यावर मग आम्ही म्हणलो सगळं मिटलं रे बाळासाहेब म्हणलो. माझा मुलगा मग गेला मड्डीवर, मड्डीवर गेल्यावर का नाही चारला शंकर शिंदे शालन शिंदे माझ्या बाळासाहेबला फोन लावली, तिकडनं बायकोनं फोन लावली, लावलं मी आलो आलो थांब म्हणला, फोन कट केला. साहेब माझ्या मुलाला फोन लावत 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 माझ्या बाळाला बोलून घेतलं. माझ्या बाळाच्या हात मारले, माझ्या बाळाला म्हटलं मिरची टाकून माझ्या बाळाला आम्हाला बसलो, आम्ही इथं बसलो साहेब, आम्ही इथं बसलो. बाळासाहेबला क्लास केला क्लास केला तेव्हा आम्ही साहेब गेला मागलं खाली दवाखान्यामध्ये शंकर शिंदे आयडिया करून आलाय, हाता लांब आला तिथं माझ्या मुलाला मध्ये नेलाय.
सगळं नाटकं केले
आता माझ्या मु बाळासाहेब खलास झाला म्हणल्यावर तेव्हा शंकर शिंदे खाटावरून उठलाय. मग साहेब आता आम्हाला न्याय मिळवून द्या, आम्हाला कुणी नाही आमच्यापाशी ताकद नाही, माझा मुलगा आमचं घर.
आणि दवाखान्यात माझ्या मिस्टरांना टाकलं, टाकून सुद्धा त्या शंकर शंकर शिंदे त्या बेडवर शिफ्ट झाला. स सगळे माझ्या दिरानी, माझ्या बारक्या दिरानी सगळे डॉक्युमेंट्स सगळे ओके केले. माझ्या नवऱ्याचं ट्रीटमेंट सुद्धा केलं नाही.
ट्रीटमेंट केलं नाही, सगळं डॉक्युमेंट्स केले. त्यांना माहीत होतं हे धिंगाणा होईल, मग लगेच खिडकीतून डॉक्युमेंट्स सगळं चेंज केले. आणि पोलीस लोक कसे करायला लागले ती माझ्या नवऱ्याला लागलेल्या बॉडीला सगळं कागद म्हणजे लावलेल्या पट्ट्या काढा आणि पेशंट हलवा म्हणायला लागले. हे कसली पद्धत? त्यांना चेकअप केलं नाही, त्यांच्यावर ट्रीटमेंट केली नाही आहे. माणूस मेलेल्या माणसाला ट्रीटमेंट करायची नाही का? पोलिसांनी सुद्धा ते पट्ट्या काढल्या आणि बॉडी हलवा म्हणल्या ती.
काय मागणं आहे सरकारकडे तुमचं?
सरकारकडून काही मागणं नाही माझ्या दोन्ही लेकींसाठी आणि माझ्या नवऱ्याला न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांना मोका लागला पाहिजे.
आपण पाहतोय खरं तर बाळासाहेब सरोदे यांचं हे कुटुंब आहे, दोन लहान मुले आहेत आणि जीवाच्या आकांताने ते आक्रोश आणि टाहो सोडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन विनोद हुमनाबादकरसह Sagar Survase, T V nine Marathi, Solapur.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.